नमस्कार मंडळी. मंडळी, काही लोकांना सवयच असते कोणाचं तरी भांडण लावून द्यायचं आणि त्यामध्ये आपण आपली मजा पाहायची. आता एखादं उदाहरण द्यायचं जर झालं तर एखादा व्यक्ती मंदिरावर बसलेला असतो, बाजूला चाललेला माणूस त्याला काही ना काहीतरी म्हणणं, याचं काय खरं आहे, याला कोण ओळखते, अशा पद्धतीचा तो नेहमीच म्हणत असतो आणि कोणाचे ना कोणाचे तरी भांडणं लावल्याशिवाय त्याला करमत नसतं. असेच आपले लक्ष्मण हाके साहेब. आता लक्ष्मण हाके साहेबाला वाटते कुठंतरी भांडणं व्हायला पाहिजे, कोणत्या तरी जातीत भांडणं व्हायला पाहिजे, त्या ठिकाणी मला बोलवायला पाहिजे, त्या ठिकाणी मला प्रसिद्धी द्यायला पाहिजे, त्या ठिकाणी माझा मान सन्मान झाला पाहिजे, अशी ह्या माणसाची कुठेतरी भूमिका असते. आता तुम्ही हेच घ्या ना, जे काही कैलास बोरकर याचं प्रकरण झालं जालन्यात, या जालन्याच्या प्रकरणात तर कैलास बोरकर कधीही म्हणाला नाही, कोणत्याही मीडियाच्या समोर म्हणाला नाही की हाके साहेब माझ्यावर अत्याचार झाला, माझ्यावर अन्याय झाला, तुम्ही मला सहकार्य करा. कधी बोललेला दिसला का हो? बरं, इतकंच नाही, यापूर्वीचे सुद्धा परभणीचं प्रकरण असेल, संतोष भैयाचं प्रकरण असेल, एखाद्या माणसाने एखाद्या माणसाला या माणसाला हाके साहेबाला कुठेतरी बोलवलं का? साहेब आमच्यावर अन्याय झाला, आमच्यावर अत्याचार झाला, तुम्ही आम्हाला सपोर्ट करा, असं कुठे म्हणलेलं दिसलं का तुम्हाला? परंतु नाही, या माणसाने नेहमीच जरांगे पाटील यांना ट्रोल करण्याचं काम केलेलं. आता हा माणूस जरांगे पाटील यांनी सांगितलं होतं की कैलास बोरकर हा नशा करत होता, त्या ठिकाणी महादेव मंदिरा ठिकाणी गेल्यानंतर तो दारू पिऊन आला होता, दारू पिऊन त्या ठिकाणी अर्धा नग्न अवस्थेत तो आला होता, म्हणजे निश्चित त्याच्या अंगावरती पॅन्ट होती असे ते बोलले होते. बरं, इतकंच नाही तर की महादेव बोरकर आहे तो महादेव ते नंदीच्या बाजूला पाठीमागे जाऊन त्या ठिकाणी अश्लील चाळी सुद्धा करत होता, ते सुद्धा मीडियाच्या माध्यमातून त्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला दिसलेले आहे. एवढंच नाही तर महादेव मंदिरात गेल्यानंतर सुद्धा त्यांनी अश्लील चाळी केली होती. त्या ठिकाणी कितीतरी महिला दर्शनाला येत होत्या महाशिवरात्र असल्या कारणाने आणि त्या ठिकाणी महिलेची लगबग सुरू होती, परंतु हा माणूस त्या ठिकाणी नशा करून होता. बरं, याला पत्रकारांनी विचारलं बोरकरला की तुम्ही नशा वगैरे करून होता का? तर तो काय म्हणला, हो मला महादेवाचा प्रसाद म्हणून दिला गेला आणि मी त्या ठिकाणी दारू पिऊन थोडीशीच काय घेऊन आलो, पण मी दारू घेऊन होतो. आता ज्या पद्धतीने तो माणूस कैलास बोरकर स्वतःहून म्हणतो की मी नशा करून गेलो होतो, त्या ठिकाणी मला समजलं नाही, मी त्या ठिकाणी नशेत गेलो आणि त्या ठिकाणी मला नंतर मारण्यात आलं. हा माणूस स्वतः सगळं काही सांगतो, परंतु लक्ष्मण हाके साहेबाला कदाचित ते दिसलं नसावं. आता यांनी काय म्हणलं की तो महादेवाचा भक्त आहे, तो महाकाल आहे, त्या ठिकाणचा तो महाकाल आहे त्या भागातील, आणि महाकाल असल्यानंतर त्या ठिकाणी तो महादेवाचं त्या ठिकाणी भांग म्हणून त्या ठिकाणी दारू पिऊन प्रसाद म्हणून त्या ठिकाणी गेला आणि त्या ठिकाणी त्याला जे काही लोकांनी मारलं, त्या ठिकाणी टोल केलं किंवा त्याला अंगावरती चटके दिले असं सांगण्यात आलं. अहो, तो माणूस स्वतःहून सांगतो मी दारू पिऊन गेलो होतो. मग तुम्हाला का दिसत नाही त्या मीडियाचं, का दिसत नाही तुम्हाला ते फोटोमध्ये, का दिसत नाही त्या व्हिडिओमध्ये? अहो, दोन समाजात तिढा निर्माण करायचं काम आपल्याकडून झालं नाही पाहिजे. जे काही सर्व लोक आहेत गुन्ह्यागोविंदाने नांदतात, गुन्ह्यागोविंदाने राहतात. आता दोन जातीमध्ये आपल्याला तिढा निर्माण करून आपल्याला काय वाहवा मिळवायची, आपल्याला काय प्रसिद्धी मिळवायची हे देवालाच माहिती, हे तुम्हालाच माहिती. खरं तर हा माणूस कुठेतरी जरांगे पाटील यांना टोल करतो. याला माहिती आहे की आपल्याला कोणीच ओळखत नाही, आपल्याला कोणी पत्रकार सुद्धा बोलत नाही, पत्रकार सुद्धा म्हणत नाही की तुमचं म्हणणं काय आणि तुम्ही माहिती द्या. एकाही विषयावरती स्वतःवर पत्रकार बोलत नाही. हा माणूस स्वतःचीच पत्रकार परिषद ठेवतो, त्या ठिकाणी मीडियाला बोलवतो आणि ज्या माणसाने सपोर्ट जरी नाही मागितला त्या माणसाला हा सपोर्ट देतो आणि जातीवाद भांडण लावण्याचं काम हे लक्ष्मण हाकेसारखा माणूस करतो. आता मंडळी, ज्या अर्थी परभणीचं प्रकरण असेल, या परभणीच्या प्रकरणात सुद्धा याला चांगली व्हॅल्यू दिली नाही, याला कोणी बोलवलं नाही. संतोष भैयाचं प्रकरण असेल, या प्रकरणात सुद्धा कोणी बोलवलं नाही, परंतु हा माणूस स्वतःहूनच जातो आणि जरांगे पाटील यांच्या विषयावरती काही ना काहीतरी बोलत राहतो. आता मला सांगा, जरांगे पाटील नाही मीडियाच्या माध्यमातून जर विचारणा केली की तुम्ही लक्ष्मण हाके यांच्या सोबत बोलणार का, त्यांच्यासोबत आपण चर्चा करणार, तर जरांगे पाटील या माणसाला 1 रुपयाचीही किंमत देत नाही. परंतु या माणसाला हा जो लक्ष्मण हाके तो जरांगे पाटील यांना एकेरी नावाने बोलवतो. जरंग्या जरंग्या नेहमी म्हणतो, त्याच्या स्वप्नात सुद्धा जरांगे पाटील येत असतील असं मला वाटतं. आता या व्हिडिओच्या संदर्भात तुम्हाला काय वाटते, लक्ष्मण हाके साहेबांच्या संदर्भात तुम्हाला काय वाटते नक्कीच कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर शेअर करा. जय शिवराय.